छोटे मोठे असे बरेच प्रॉब्लेम आहेत, पण सध्या फोकस ज्या गोष्टींवरती करायला पाहिजे ते म्हणजे रस्ते आहेत, स्वच्छता आहे.
बघा ना, लोकही बघतात आहे, साधे पॅचवर्कही करू शकत नाही.
रस्ते अतिशय खराब झाल्यामुळे धूळ माती जी आहे त्यामुळे बऱ्याच लोकांना त्याचा त्रास आहे, जसं की एक आजार, दमा, इतर गोष्टी आहेत.
एकदा इलेक्शन झालं की इकडे कोणी दिसणार नाही, फक्त एकच पार्टी दिसणार, बहुजन विकास आघाडी.
मी स्वतः किरण ठाकूर, मी प्रभाग 2 मधनं उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार बहुजन विकास आघाडीचा.
पुढच्या 5 वर्षांचा आराखडा काय आहे तुमचा?
रोड, गटर, लाईट, पाणी तर रोड, गटर, लाईट, पाणी तर आमचं बेसिक सुविधा तर आम्ही करणारच. आमच्या कॉलेजमध्ये 65,000 विद्यार्थी शिकत असतात, त्यांचं मी 150 ते 200 ऍडमिशन करत असतो एज्युकेशनच्या बाबतीत. कोणीही माझ्याकडे आलं आणि ऍडमिशनच्या बाबतीत जर रिटर्न जात नाहीयेत.
मी माजी नगरसेविका आहे. आप्पांनी पुन्हा माझ्यावर विश्वास दाखवला आहे. जनतेने मला वोट करावं, कारण मी माजी नगरसेविका आहे. आप्पांनी पुन्हा माझ्यावर विश्वास दाखवला आहे. मी जनतेच्या सोबत राहिलेली आहे, ग्राउंड लेव्हलला कामं केले, जनता माझ्या सोबत आहे आणि पुन्हा काम करण्याची संधी मला पुन्हा आलेली आहे. तर मी लोकांचं काम करू इच्छिते. महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते मी सोडवत आली आणि सोडवणार.
तुमचा पुढचा 5 वर्षाचा प्लॅन काय असेल?
जो प्रभाग आहे 2, त्याचा विकास करण्याचा आहे, प्रामाणिकपणे विकास करायचा आहे. ज्या काही समस्या आहेत त्या प्रामाणिकपणे करण्याचा निश्चय आहे. ज्या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या प्रायोरिटीमध्ये घेणार. पाण्याच्या बाबतीतल्या असो की जे पाणी वॉटर होल्डचे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्याचा 100% प्रयत्न करू.